अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 फेब्रुवारी 2025 आणि उद्या आहे गणेश जयंती. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांचा वाढदिवस, गणपती बाप्पांचा जन्मदिवस. जसं आपल्या मुलांचा, आपला, आपल्या पतीचा, आपल्या घरातल्या सदस्याचा आपण जन्मदिवस, बर्थडे, वाढदिवस साजरा करतो, तसाच गणपती बाप्पांचा सुद्धा जन्मदिवस खूप आनंदानं साजरा करायचा आहे. हे करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या घराची स्वच्छता करायची. उंबऱ्याची म्हणजे जो मुख्य दरवाजाचा उंबरा आहे त्याला हळदीचं लिंपण लावायचं, तुळशीजवळ सडा रांगोळी करायची, मुख्य दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची, घर स्वच्छ करायचं. त्यानंतर तुम्ही आंघोळ करून स्वच्छ धुतलेली कपडे घालायची आणि तुमच्या देवघरातील देवपूजा करत असताना पहिला दीप प्रज्वलन करायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मी एक व्हिडिओ ह्याच्या आधी टाकलेला आहे, कसा नैवेद्य, पूजा कशी, अभिषेक कसं, संपूर्ण मी व्हिडिओ टाकलेला आहे. पण तरीसुद्धा मी सांगते, गणपती बाप्पांना एका तामणमध्ये घ्यायचं, पंचामृत पाणी, गरम पाणी, गार पाणी, पंचामृत दुधानं अभिषेक घालायचा. हा अभिषेक घालत असताना तुम्ही ओम गण गणपते नमो नमः किंवा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून त्याला अष्टगंध, गुलाब अत्तर आणि हळदी कुंकू लावून ती मूर्ती एका चौरंगावरती लाल कापड अंथरून त्यावरती स्थापन करायची. गुलाबाचं फूल, जास्वंदाचं फूल, कारण गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. एक जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, तीळ गुळाचा नैवेद्य दाखवायचा आणि तसंच एक हळकुंड अर्पण करायचं. त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या. हे सगळं अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांची आरती करायची. हे केल्यानंतर एक असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय केल्यानंतर तुमच्या घरात किती कर्ज असू दे, मुलांच्या शिक्षणातील अडचणी असतील, नवरा बायकोंची भांडणं असतील, वडील आणि मुलग्याची भांडणं असतील, म्हणजे घरात काही ना काही क्लेश, वाद किंवा अडचणी असतील, मुलांची लग्न ठरत नसतील, मुलांना जॉब लागत नसेल, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, म्हणजे कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होणारच. हा उपाय तुम्ही श्रद्धेनं आणि मनापासून करायचा आहे. उपाय करत असताना तुम्ही अथर्वशीर्ष गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या घरातलं वातावरण शांत ठेवायचं. काय करायचं बघा, उपाय साधा आहे, सोपा आहे. शमीचं पान, लाजाळूचं पान आणि शमीचं पान सेम एकसारखं असतं, पण शमीचं पान तुम्हाला कुठल्याही देव मंदिराच्या तिथं देवपूजेचे साहित्य मिळतं तिथं मिळेल, किंवा तुमच्या आसपास शमीचं झाड असेल तर तुम्ही हे करा. मी माझ्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कुंडीमध्ये एक शमीचं झाड लावलं आहे. म्हणजे अगदी ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार बरीचशी झाडं मी माझ्या अंगणामध्ये लावलेली आहेत. शमीचं आहे, कोरफड आहे, त्यानंतर बघा पांढरी रुई आहे, पारिजातक आहे, लाजाळू आहे, लाल जास्वंद आहे. म्हणजे अशी बरीच झाडं मी लावलेली आहेत जी जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होतो. तर शमीच्या झाडाचं एक पान तुम्ही घ्यायचं, तुमच्या उजव्या हातामध्ये शमीचं पान घ्यायचं आणि मी थंबनेलमध्ये तुम्हाला शमीचं पान कसं असतं हे दाखवलेलं आहे, तुम्ही नक्की तसं पान बघून आणू शकता. ते शमीचं पान तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, एक वेळ अथर्वशीर्ष म्हणायचं, 108 वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणायचं. तुमची जी काय अडचण आहे ती बोलायची आणि पॉझिटिव्ह म्हणायचं की आता बघा तुमचं कर्ज खूप आहे तर तुम्ही काय म्हणायचं, माझं जे काय कर्ज होतं ते गणपती बाप्पांच्या कृपाआशीर्वादानं पूर्ण नील झालेलं आहे, कोणतंही माझ्या अंगावरती, डोक्यावरती, माझ्यावरती कर्ज नाही. किंवा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल तर तुम्ही असं बोलायचं, माझ्या मुलाचं शिक्षण खूप चांगलं चालू आहे, माझ्या मुलाच्या शिक्षणात कुठलेही अडथळे नाहीत. मुलांची लग्न असतील तर माझ्या मुलाचं लग्न एका चांगल्या मुलीशी झालेलं आहे, त्याचा संसार सुखाचा चालू आहे म्हणा. तुमच्या घरामध्ये भांडणासाठी असेल तर तुम्ही असं म्हणा की आमच्या घरातले सगळी भांडणं बंद झालेले, आमचं घर सुखी समाधानी आणि आनंदी आहे असं म्हणायचं. म्हणजे पॉझिटिव्ह बोलायचं. आणि ते शमीचं पान तुम्ही गणपती बाप्पांच्या जे उजवा हात असतो, गणपती बाप्पांच्या उजव्या हातावरती ते पान ठेवायचं किंवा डोक्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. गणपती बाप्पांना अगदी कळवळून तुम्ही विनंती करायची, हे गणपती बाप्पा तुम्ही आज मी जी सेवा केली त्याचं फळ लवकर दिलेलं आहे आणि माझं घर सुखी समाधानी आहे. हे उपाय जे आहेत ते श्रद्धेनं तुम्ही करायचे, कारण गणेश जयंती दिवशी गणपती बाप्पांची जी शक्ती असते किंवा गणपती बाप्पा जे असतात ते पृथ्वी तलावर अतिशय प्रभावी असे असतात. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करत जा, तुम्हाला त्याचा फायदा होणार. उपाय केल्यानंतर जे शमीचं पान आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये टाकायचं आहे. <clears throat> उपाय जे केलेत ते उपाय तुम्ही दुसऱ्यांनासुद्धा सांगा. म्हणजे मी जे व्हिडिओ सांगते ते तुम्ही स्वतः व्हिडिओ बघितले तर तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा, मैत्रिणींना, नातेवाईक, संबंधी, शेजारी. कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये जर कोणती अडचण असेल तर ह्या उपायानं त्यांची अडचण दूर होईल. तुम्ही जर दुसऱ्याची अडचण दूर केला तर तुमची अडचण लवकर दूर होते. कधीही दुसऱ्याचं चांगलं चिंता, जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर तुमचं वाईट व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे नेहमी पहिल्यांदा दुसऱ्याचं चांगलं होऊ दे म्हणा, तुमचं आपोआपच चांगलं होतं. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. गणेश जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांकडून गणपती बाप्पांच्या खूप सेवा होऊ देत. गणपती बाप्पांचा तुमच्या सगळ्यांवरती खूप भरभरून शुभ आशीर्वाद मिळू दे. तुमच्या सगळ्यांना चांगल्या गोष्टी गणपती बाप्पा देऊ देत, ही गणपतीच्या प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.